शिवाजी आढळराव पाटील यांच्यासाठी प्रवीण दरेकर मैदानात. आज शिरूर लोकसभेचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांच्यासाठी विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर मैदानात उतरले. भाजपाचे नेते शरद बुट्टे पाटील यांच्यासह दिलीप मोहिते पाटील व अन्य सर्व कार्यकर्ते यावेळी हजर होते. प्रवीण दरेकर यांनी यावेळी आपल्या भाषणात अमोल कोल्हे यांच्यावर सडकून टीका केली. तब्बल वीस मिनिटांच्या आपल्या भाषणात दरेकर आज सगळ्या गोष्टी उकरून काढत होते. येणाऱ्या काळात जर आपल्याला विकास हवा असेल तर आपल्याला आढळराव यांना निवडून द्यावंच लागेल, असंही यावेळी दरेकर म्हणाले. आजच्या सभेला दिलीप मोहिते पाटील यांनी सुद्धा आपल्या जुन्या पद्धतीनं कोल्हेंवर टीका करत आढळराव यांना खासदार करा अशी विनंती नागरिकांसमोर केली.
दिलीपराव आपलं सहा हजार देतं, बारा हजार रुपये शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट त्या ठिकाणी जातात. तरी तुम्ही विचारता शेतकऱ्यांसाठी मोदी काय करतात? शेतकऱ्यांसाठी आमूलाग्र बदल करण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची इच्छा आहे. तुमचा आशीर्वाद फक्त त्या ठिकाणी हवाय. आणि म्हणून साऱ्या शक्ती एकवटल्यात, सगळेजण एकत्र झालेत. काही झालं तरी मोदींना त्या ठिकाणी येऊ द्यायचं नाही. अरे पण तुम्ही सारे नेते एकत्र व्हाल, सगळ्या नेत्यांचा कडबोळं बांधाल, परंतु या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी ठरवलंय आम्ही मोदींच्याच मागे उभे राहणार. आणि म्हणून एक मोदी नावाची लाट संपूर्ण देशभरात आज त्या ठिकाणी उमटत. मला सांगावं, मोदी साहेबांना आपण टीव्हीवर पाहतो.
यानंतर आदरणीय दरेकर साहेब आपल्याशी बोलतील.
भारतीय जनता पार्टीचा.
शिरूर.